वाचलं तर वाचाल कारण नेहमीच संकटातून वाचवतं आपण वाचलेलं साहित्य. वाचू उपयोगी पुस्तक, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी, येऊन देऊ यशाची धुंदी. वाचू उपयोगी पुस्तकं, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी, येऊन देऊ यशाची धुंदी.
नमस्कार. वाचाल तर वाचाल या पॉडकास्टमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. रेखा मॅडम, पुन्हा एकदा तुमचं स्वागत वाचाल तर वाचालमध्ये.
Thank you.
इझी गाईड टू रिलेशनशिप या चा आता पुढचा आपण भाग घेत आहोत, प्रोफेशनल रिलेशनशिप.
Yes.
तर त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला सांगाल की
नक्की. आता कसं आहे ना की मग मागच्या ह्याच्यात आपण बघितलं, सराउंडिंगमुळे निर्माण झालेली नाती.
हो. हो.
ही नाती तोपर्यंत महत्वाची असतात जोपर्यंत माणूस घडत असतो.
हं. हो.
आता घडल्यानंतर बिघडायला सुरुवात होते ना.
<laughs> अच्छा.
<laughs> म्हणून म्हणतात ना, आम्ही बी घडलो तुम्ही बी घडा.
तुम्ही वेगळा.
<laughs>
हो.
पण बिघडायला हा अपार्ट फ्रॉम the joke,
हां.
जेव्हा माणूस शिक्षण संपवून स्वतःच्या पायावर उभा राहायला सुरुवात करतो,
हं. हां.
त्यावेळेला तो आयदर नोकरी करतो किंवा धंदा करतो.
हं. हो.
राईट?
हो.
आणि या सगळ्या प्रकारात नोकरीमध्ये किंवा धंद्यामध्ये त्याची जी नाती बनतात ती मैत्रीची नसतात, ती व्यवहाराची नाती असतात.
हं. हां, हां. हं, हं. हं. हां. व्यवहाराचे असतात. हो.
राईट?
हो, अगदी.
आणि ही जी व्यावहारिक नाती असतात ती नाती म्हणजे प्रोफेशनल नाती.
हां, हां. हो. आणि प्रोफेशनल नाती म्हटल्यावर तिथे संवाद हा खूप मोजका आणि अ, व्यवस्थित असायला पाहिजे आणि तिथे बरेच जण कमी पडतात.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. कसं असतं ना, माणूस मित्राजवळ मन मोकळं करतो, पण
हां. हो. ते जर हो.
बॉस समोर केलं तर,
हो.
आणि त्याच्याबरोबर जर बॉस आपल्याला महामूर्ख माणूस वाटत असेल आणि त्याच्यासमोर मन मोकळं केलं,
अजून अजून तुमची
झालं कल्याण,
हो, अगदी.
वाट लागेल माणसाची.
हो, अगदी.
त्याच्यामुळे अशा वेळेला तोलून मापून बोलावं लागतं, राईट?
बोलावं लागतं. हो, कारण बाकी कुठल्याही नात्यामध्ये तुम्ही तुमचं पर्सनली वैयक्तिकरित्या तुम्ही अ, ओपन होऊ शकता. पण प्रोफेशनल नात्यामध्ये मोजून मापूनच बोलावं लागतं. तिथे योग्य संवाद बोलणंच आवश्यक असतं.
एक्झॅक्टली. आणि माणसांना प्रोफेशनल नाती कशी बनवावीत, कशी टिकवावीत याचं प्रशिक्षण दिलं जात नाही.
हं. हं. बरोबर. अगदी.
नीट वागा एवढंच सांगितलं जातं.
हो.
म्हणजे काय?
हो.
खोटं बोलू नका. मग आता एखाद्या माणसाला बायको बरोबर पिक्चरला जायचंय म्हणून सुट्टी हवी आहे,
<chuckles> हे तर बॉसला सांगू शकत नाही. <chuckles> हो.
नवीन नवीन लग्न झालंय, बायको म्हणते या पिक्चरला जायचंय,
नाही सांगू शकत.
मग काय सांगितलं जातं? कोणीतरी आजारी आहे म्हणून येत नाहीये.
हो, त्याला बघायला चालेल.
आणि जर का माणसाचं बॅड लक असेल, खऱ्या अर्थाने बॅड लक असेल, तर तो बायकोला घेऊन थिएटरमध्ये बसेल, त्याच्या बाजूच्या सीटवर बॉस आणि त्याची बायको असतील की मेला.
<chuckles> बॉस. <laughs> हो.
अशा गोष्टी घडू शकतात.
हो.
ह्या आपला गंमत जम्मत.
हो, हो.
पण थोडक्यात केव्हा कुठे काय बोलायचं आणि केव्हा कसं बोलायचं,
हो. हं.
कुठच्या भावना कधी कशा व्यक्त करायच्या, फार महत्वाचं.
व्यक्त करायचं हे महत्वाचं आहे.
आणि ह्याच्यामध्ये तुमचं बॉस बरोबरचं नातं, तुमचं कलीग बरोबरचं नातं, कलीग बरोबरचं नातं हे अत्यंत क्रिटिकल प्रकार असतो बरं का.
अच्छा.
का माहितीये?
हां.
कारण घरामध्ये जशी भावंड
हं, हं.
एकमेकांची नावं सांगायला कधी कधी टपलेली असतात, बघ हं माझं काम ऐक नाही तर नाव सांगीन तुझं, सांगतात ना,
<chuckles> अच्छा. हो, हो. अगदी. कंप्लेंट तक्रारी करणं हा एक भाग असतो.
ती घरातली गंमत असते.
हो.
ऑफिसमध्ये ती गंमत राहत नाही, ती प्रोफेशनल रायव्हलरी होते,
हां, हां. हो. बरोबर.
एकमेकांचे पाय खेचणं होतं.
हं.
त्याच्यामुळे कलीग्स बरोबर कसं वागायचं, you have to be super careful about.
हे खूप महत्वाचं. हो.
जे बॉस झाला, कलीग झाला, ज्युनियर झाला,
<unintelligible>
ज्युनियर्स बरोबर जे बॉसेस ज्युनियर्सना सन्मानाने वागवतात त्या बॉसबद्दल ज्युनियर्सच्या मनात आदर असतो.
हं. हं. हं, हं, हं.
पण जे बॉसेस ज्युनियर्सना मित्र म्हणून वागवतात
हं. हं.
त्या बॉसेसना कधी कधी
हं. हं.
आदर मिळतो, पण हळूहळू कदाचित अनादर पण होऊ शकतो,
अच्छा.
कारण ते ज्युनियर त्या बॉसला टेकन फॉर ग्रांटेड करायला लागतात.
ग्रांटेड आहे. हां. मग तिथे सांभाळून घ्यावं लागणार की
ती अतिशय थिन लाईन असते, ती कशी सांभाळायची.
हं. हो.
नंतर बिझनेस.
हां.
बिझनेसमध्ये तुमचे कॉम्पिटिटर असतात,
हो.
त्याच्याबरोबर तुमचे कोलॅबोरेशन करणारी माणसं असतात, तुमचे एम्प्लॉईज असतात.
हो. एम्प्लॉईज असतात. हो.
तुम्ही जॉब करत असता तेव्हा तुमचे एम्प्लॉयर असतात, तुम्ही लोकांना नोकरीवर ठेवता तेव्हा तुमचे एम्प्लॉईज असतात. ही सगळी नाती तुमचे क्लायंट असतात, जेव्हा तुमची प्रॅक्टिस असते तेव्हा क्लायंट असतात, पार्टनर असतात, कस्टमर असतात.
एम्प्लॉईज असतात. पार्टनर असतो तुमचा. कस्टमर असतात. हो.
अशी सगळी वेगळी वेगळी नाती जिथे आपल्याला आपल्या व्यवसायाकरता प्रोफेशनल अशी नाती क्रिएट करतो त्या ठिकाणी काय बोलायचं आणि काय बोलायचं नाही,
हं. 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 हो. हं. हं.
काय नियम पाळायचे,
हं.
कुठली लक्ष्मण रेषा सांभाळायची, हा फार क्रुशियल विषय असतो, फार महत्वाचा विषय असतो.
हं, हं. महत्वाचा. हो. महत्वाचा विषय असतो.
कारण जर ती लक्ष्मण रेषा नीट पाळली गेली नाही
हं.
तर तुमची नको ती गोष्ट नको त्या लोकांपर्यंत जाऊन पोहोचते
हं. हो. अगदी.
आणि मग वाट लागते.
हो. तेच.
त्याच्यामुळे
प्रोफेशनल रिलेशन सांभाळताना खूप महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला अ, सांभाळायच्या असतात.
होय, आणि त्याच्यामुळे त्या सगळ्या टिप्स इथे अवेलेबल आहेत.
हो.
स्टम्बलिंग ब्लॉक्स आणि टिप्स.
अच्छा.
आयुष्यामध्ये प्रत्येक नातं हे फुलवलं गेलं पाहिजे.
हो.
त्याच्याच बरोबर कुठले खड्डे आहेत रस्त्यावर, कुठली पॉट होल्स आहेत, कुठच्या खड्ड्यात तुमची गाडी अडकू शकते, कुठच्या खड्ड्यात तुमच्या रथाचं चाक अडकून तुमचा कर्ण होऊ शकतो.
हं. अच्छा. हां. अच्छा.
माहितीये ना, तो कर्ण चाक काढत असताना त्याला मारला गेला.
त्याला मारलं गेलं. <chuckles> हो.
तेच.
तेही होऊ शकतं.
हं.
हे असले स्टम्बलिंग ब्लॉक्स इथे समजून घ्यायचे आणि पुढे जायचे.
हो. खूप महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट अ, इन्फॉर्मेशन या पुस्तकात दिलेली आहे. तर अ, तुम्हाला वाचायला नक्कीच आवडेल हे पुस्तक easy guide to relationship building. इंग्लिशमध्ये आहे, हिंदीमध्ये पण त्याचं भाषांतर झालेलं आहे.
Yes, yes.
तर अ, आत्ता मराठीत पण आपण लवकरच मॅडम करतील ते.
आणि मराठीत पण आपण करूया लवकरच. नाही, मी नाही करणार, तुम्ही लोक कराल. <laughs>
तर आतापुरतं आपण इथेच थांबतो आहोत. पुन्हा एकदा पुढचा एक अ, चॅप्टर घेऊन पुढे आपण भेटतो आहोत. अ, easy guide to relationship building या पुस्तकाचा वाचाल तर वाचाल या एपिसोडमध्ये, या पॉडकास्टमध्ये.
Yes.
तोपर्यंत धन्यवाद.
वाचलं तर वाचाल कारण नेहमीच संकटातून वाचवतं आपण वाचलेलं साहित्य. वाचू उपयोगी पुस्तकं, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी येऊन देऊ यशाची धुंदी. वाचू उपयोगी पुस्तकं, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी येऊन देऊ यशाची धुंदी.